मित्रांनो, नवरात्रीत लसूण आणि कांदा खाणे हे पाप आहे. प्रेमानंद महाराजांनी काय सांगितले आहे? अनेकांच्या मते कांदा लसूण खाल्ल्यावरून अनेक प्रश्न निर्माण होतात. काहींना आता नवरात्राबाबत देखील असेच प्रश्न पडले आहेत की नवरात्रात कांदा लसूण खाऊ शकतो का, किंवा कांदा लसूण खाऊनही देवीची आराधना करू शकतो का? तर यावर प्रेमानंद महाराजांनी काय सांगितलं आहे ते जाणून घेऊया. 22 सप्टेंबर पासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आणि देशभरामध्ये शारदीय नवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. अनेक वर्षापासून यंदाचे नवरात्र हे 10 दिवसांचे असणार आहेत. शारदीय नवरात्रीची सुरुवात अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षात प्रतिपदा तिथीला सुरू झाली आहे. तसेच दशमी तिथीला उपवास सोडल्यानंतर संपेल. या काळात अनेक भाविक उपासना करतात, मांस आणि मद्यपानही टाळतात. अनेक जण पूर्णपणे अनवाणी चालतात. बरेच जण लसूण आणि कांदा खाणे देखील सोडून देतात, कारण यांच्या मते देवीच्या उपासनेत कांदा आणि लसूण खाल्ला जात नाही. खरोखरच नवरात्रीत लसूण आणि कांदे खाणे पाप असते का? पण खरोखरच नवरात्रीत लसूण आणि कांदे खाणे पाप, तसेच ते खाल्ल्यानंतर देवीची सेवा करू शकत नाही का, असा प्रश्न अनेकांना पडतात. अनेकांना याबाबत भ्रम असतात. याबद्दल प्रेमानंद महाराजांनी काय सांगितलं आहे ते जाणून घेऊया. लसूण आणि कांदे खाल्ल्यावरही देवीची पूजा करू शकतो. प्रेमानंद महाराजांनी काय सांगितले? प्रेमानंद महाराजांशी एका संभाषणात एका भक्ताने विचारले की श्रवण नवरात्र इत्यादी पवित्र सणांमध्ये लसूण आणि कांदा खाणे पाप आहे का? यावर उत्तर देताना प्रेमानंद महाराज म्हणाले की संत आणि ऋषींना लसूण आणि कांदा खाण्यास मनाई असते, कारण त्यांच्या सेवाने तमोगुण वाढतो. त्यामुळे जप, तप आणि ध्यानात अडथळे निर्माण होतात. लसूण आणि कांदा खाणे पाप नाही, कारण ते बटाट्यासारखं इतर भाज्यांसारखेच पिकवले जातात, परंतु त्यांच्या वेगळ्या स्वरूपात ते साध्य काळासाठी आणि जप आणि तप करण्यासाठी निषिद्ध मानले जातात. त्याचप्रमाणे ज्यांनी दीक्षा घेतली आहे त्यांना देखील त्यांचे सेवन करू नये. प्रेमानंद महाराज पुढे म्हणाले की जर कोणी लसूण आणि कांदा खाल्ला असेल तरी तो देवी दुर्गाची सेवा करू शकतो आणि कांदा वापरलेला नसावा. राधा राधा जप आणि मग तो कांदा खा. प्रेमानंद महाराजांना आणखी एक व्हिडिओ आहे ज्यामध्ये एक भक्त विचारतात, की जेव्हा शाळेतील मुले कुठेतरी भेट देण्यासाठी बाहेर जातात तेव्हा त्यांना तिथे कांदा लसूण जेवण मिळते, पण आम्हालाही त्या मुलांसोबत जाण्याची, तेथील पदार्थ खाण्याची इच्छा असते, पण आम्हाला कधीच बाहेरून जेवण मिळत नाही, तेव्हा काय करावं? यावर उत्तर देताना महाराज म्हणाले की अशा परिस्थितीत उपाशी राहू नका, राधा राधा जप करा आणि मग तो कांदा खा. कांदा देखील थोडा प्रेम निर्माण करतो आणि म्हणूनच संतांनी हे निषिद्ध केले आहे, कारण आपल्याला तमोगुण सोडून सत्वगुण बनून भजन करावे लागते. म्हणून कांदा लसूण खाणे पापकर्म नाही. सैन्यात, व्यवसायात किंवा अभ्यासात असलेल्यांना सूट आहे. महाराजांनी उदाहरण देत पुढे सांगितलं की सैन्यात, व्यवसायात किंवा अभ्यासात असलेल्यांना सूट आहे आणि साधू, महात्मा आणि ईश्वराच्या मार्गावर प्रवास करणाऱ्यांना कांदा आणि लसूण खाण्यास मनाई आहे. जरी हे दारू, मासे किंवा मांसासारखे पाप मानले जात नसले तरी ते मुळात तामसिक आहेत आणि भक्ती पद्धतीच्या विरुद्ध भावना निर्माण करतात, म्हणून ते निषिद्ध मानले जातात. असंही नाही महाराजांनी म्हटलं आहे, कांदा लसूण खाण्यावरून त्या व्यक्तीशी भांडण करू नये. दरम्यान महाराज पुढे असंही म्हणाले की ज्यांची इच्छा होतच असेल तर त्यांनी ते खावे, कारण कौटुंबिक जीवनात कुटुंबातील सदस्य अनेकदा कांदा आणि लसूण खातात. अशा परिस्थितीत भक्तीवरून किंवा कांदा लसूण खाण्यावरून त्या व्यक्तीशी भांडण करणे हा उपाय नाही आणि तसेच करणे योग्य मानले नाही. पण यावर उपदा काढायचंच असेल तर तुम्ही स्वयंपाकघरात सर्वात आधी एकच पदार्थ बनवण्याची विनंती करू शकता. तसेच कोणालाही जर देवाला नैवेद्य दाखवताना कांदा लसूण घालणे योग्य वाटत नसेल तर देवाला दाखवण्यासाठी वेगळे जेवण तुम्ही बनवू शकता. दीक्षा घेतल्यानंतर कांदा लसूण खाण्याबाबत काही नियम बदलतात. तसेच दीक्षा घेतल्यानंतर काय नियम पाळावे लागतात याबद्दलही प्रेमानंद महाराज म्हणाले आहे. ते म्हणतात की दीक्षा घेतल्यानंतर हा नियम आणखी कडक होतो. दीक्षा घेतल्यानंतर तुम्ही आता कांदा किंवा लसूण खाऊ नये, कारण तुम्ही हरीची भक्ती करण्याची प्रज्ञता घेतली आहे. तथापि ज्यांना मुले आहेत किंवा नोकरी करतात त्यांच्यासाठी हे पाप नाही. त्यांनी राधा राधेचा जप करावा आणि परिस्थितीनुसार विवेकपूर्वक वागावे. ज्यांनी आधी दीक्षा घेतली आहे, ज्यांच्यासाठी नियम अधिक कडक आहे, त्यांनी कांदा आणि लसूण खाणे टाळावे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ छान वाटला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.